या फेस्टिवलच्या माध्यमातून आणि या NAFA या असोसिएशनच्या माध्यमातून हा जो एक चांगला प्लॅटफॉर्म तयार झाला आहे तो मला मराठी सिनेमाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं वाटतं.
वा, जो रिस्पॉन्स मिळतोय तिथल्या मराठी लोकांना तो कसा असतो? कारण काय होतं, इथं बसून फक्त बातम्या येतात की फेस्टिवल सुरू झाला, हे चित्रपट दाखवले, फेस्टिवल संपला.
आणि शिकलेल्या लोकांचे जे छंद असतात त्या छंदामध्ये आत्ता सगळ्यात महत्त्वाचं सिनेमा हे कल्चर आहे.
जवळजवळ दोन वर्ष प्रयत्न करत होतो आणि एकही प्रोड्युसर मिळाला नाही. शेवटी आम्हालाच ती फिल्म प्रोड्यूस करायला लागली.
तयार नव्हता, करायला लागलं.
की अमेरिकेत गेलं म्हणजे श्रीमंतच आहेत सगळे, असं नाही आहे.
अमेरिकेतल्या लोकांनी त्यांच्या अनुभवावर बेतलेलं काहीतरी तिथं निर्माण करावं असं मला पुन्हा पुन्हा एकदा वाटतं, कारण I have no idea की त्या लोकांचं भावविश्व काय आहे.
जागतिक लेव्हलवरती सुद्धा चांगल्या पद्धतीची मराठी फिल्म आपण तयार करू शकतो आणि त्याच्यासाठी काही मूलभूत काम या फेस्टिवलमध्ये होऊ शकतं असं मला वाटतं.